जीवन हे एखाद्या पुस्तकासारखं असतं. प्रत्येक दिवस ही एक नवीन पाने असते. काही पाने आनंदाने भरलेली असतात, काही दुःखाने. पण अखेरची गोष्ट ही असते की आपण प्रत्येक पानातून काहीतरी शिकायला पाहिजे. प्रत्येक सकाळ ही आपल्याला एक नवीन संधी घेऊन येते. मागील चुका विसरून पुढे जाण्याची हीच ती योग्य वेळ असते. यशस्वी होण्यासाठी प्रतिभा लागतेच, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे सातत्य, संयम आणि स्वतःवर असलेला न संपणारा विश्वास. स्वप्न मोठी बघा, कारण स्वप्नांचीच पहिली पायरी असते यशाकडे नेणाऱ्या प्रवासाची. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही शिकवण्यासाठीच भेटते. कुणी प्रेम कसं करावं ते शिकवतं, तर कुणी प्रेमातून कसं सावरावं ते. तुमच्या आयुष्यातले सर्वात मोठे परिवर्तन हे तेव्हा सुरू होते जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःची किंमत ओळखायला लागता. प्रत्येक अंधारानंतरच उजाडते, म्हणून संकटातही अशा सोडू नका आशा, कारण सर्वात गडद रात्र हीच पहाटेची नांदी असते. इतरांनी आपल्याबद्दल काय विचार केलं हे महत्त्वाचं नसतं, आपण स्वतःबद्दल काय विचार करतो हेच खरी ओळख ठरते. कधीही आपल्या क्षमतेवर शंका घेऊ नका, कारण परमेश्वर आपल्याला कधीच अशा परीक्षेत टाकत नाही ज्यासाठी आपण तयार नसतो. आयुष्यात काही गोष्टी उशिरा मिळतात, पण जेव्हा मिळतात तेव्हा आयुष्यच बदलून टाकतात. कधी कधी आयुष्य खूप कठीण वाटतं, पण तुम्ही जर त्या कठीण प्रसंगातही हसण्याची ताकद ठेवली तर जग तुमचं काहीच वाकडं करू शकत नाही. यश म्हणजे नेहमीच मोठं काही मिळवणं नसतं, तर जे मिळालं आहे त्यात आनंद मानणं हे खरे यश असते. प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेणं शक्य नसतं, पण प्रत्येक चुकीच्या निर्णयातून काही ना काही शिकणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, कारण तेच तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातात जिथे आजपर्यंत कोणी पोहोचलेलं नसतं. कधी वेळेनं सगळं सांगून टाकलं आणि कधी वेळच सगळं शिकवून टाकते, पण नेहमी वेळेला दोष देण्याऐवजी त्याच्याकडून शिकणं अधिक आवश्यक असतं. कोणत्याही नात्याचं खरं सौंदर्य हे त्यातल्या समजुतीत, विश्वासात आणि क्षमतेत दडलेलं असतं. आयुष्य बदलण्यासाठी मोठे निर्णय घ्यावे लागत नाहीत. कधी कधी एक छोटंसं सकारात्मक विचार सुद्धा मोठा फरक घडवतो. जगात सर्वात मोठं सामर्थ्य हे तुमच्या विचारांमध्ये असतं. जसं विचार कराल तसंच तुमचं आयुष्य घडतं. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. प्रत्येक फुलाचं सौंदर्य वेगळं असतं आणि प्रत्येकाचं उमलण्याचं वेळ ठरलेलं असतं. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं आणि समोरच्याला तेच अधिक विचार करायला भाग पाडतं.
जितकी मोठी स्वप्न तितकीच मोठी परीक्षा, पण हीच परीक्षा तुम्हाला अशा यशापर्यंत घेऊन जाते जे इतरांसाठी प्रेरणा ठरतं. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून सोडतं जिथून परतीचा रस्ता नसतो. तिथूनच सुरू होतो एक नवीन प्रवास, स्वतःच शोध घेण्याचा. माणूस मोठा नसतो त्याच्या उंचीने किंवा पैशाने, तर तो मोठा असतो त्याच्या विचारांनी आणि कर्माने. प्रेम ही भावना आहे, मालकी नव्हे. कुणावर प्रेम करा, पण त्याचं स्वातंत्र्य आणि अस्तित्व जपायला विसरू नका. जीवन म्हणजे रोज शिकणं, रोज चुका करणं आणि त्या चुका सुधारून पुन्हा पुढे जाणं. थांबणं नाही, हरवणं नाही. एखादं स्वप्न पूर्ण होईपर्यंत थांबू नका आणि जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा दुसरं स्वप्न बघायला विसरू नका. कधी तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही स्वतःला सर्वाधिक चांगलं समजू शकता, म्हणून एकांताला घाबरू नका. सतत दुसऱ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला विसरून चालत नाही. स्वतःची किंमत ओळखणं हेच खरं आत्मभान आहे. परिस्थिती कितीही वाईट असली तरी तुमचा दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर तुम्ही त्या परिस्थितीवर मात करू शकता. शिकणं कधीही थांबवू नका, कारण प्रत्येक दिवस हा नवीन काहीतरी शिकण्याची संधी असतो. तुमचं मन हेच तुमचं खरी शाळा आहे.